नमस्कार. आजचे आमचे पाहुणे आहेत Dr. Narendra Jadhav. अमेरिकेमध्ये ब्लुमिंग्टन येथे जी इंडियाना विद्यापीठ आहे तिथे अर्थशास्त्र विषय घेऊन डॉक्टर जाधवांनी PhD केलेलं आहे आणि तसंच त्यांना याच विद्यापीठाची दोन सन्माननीय पारितोषिके सुद्धा मिळालेली आहेत. आज ते रिझर्व्ह बँकेमध्ये इकॉनॉमिक्स डिपार्टमेंटमध्ये डेप्युटी डायरेक्टरच्या हुद्द्यावर काम करीत आहेत. डॉक्टर जाधवांना आपण तिथलं सामाजिक जीवन आणि काही त्यांची शैक्षणिक पद्धत यावर त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहोत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
प्रथम मला असं विचारायचं आहे की अमेरिकेला जाण्याची संधी आपल्याला कशी मिळाली?
आपल्या भारतीय विद्यार्थ्यांना परदेशी उच्च शिक्षणासाठी जाण्यासाठी आपल्या केंद्र सरकारतर्फे एक राष्ट्रीय स्कॉलरशिप, नॅशनल स्कॉलरशिप म्हणून योजना आहे. त्या योजनेमध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक विषयामध्ये राष्ट्रीय पातळीवरती एका विद्यार्थ्याची निवड करून त्याला परदेशी पाठवण्यासाठी आर्थिक पाठबळ देण्यात येतं. तर 1981 साली नॅशनल स्कॉलर म्हणून अर्थशास्त्रासाठी माझी निवड झाली आणि त्यामुळे मला परदेशी जाण्याची संधी मिळाली.
पण मग त्याचा खर्च वगैरे जो असतो तो सगळा सरकारनेच उचलला होता का?
तो सगळा खर्च सरकारनेच उचलला होता.
हां, बरं. आता तिथे गेल्यानंतर तिथलं एकंदरीत सामाजिक जीवन याचा तुम्हाला काय अनुभव आला?
अमेरिकन समाज जीवनाच्या अनेक पैलूंबद्दल बोलता येईल, परंतु काळाची वेळेची मर्यादा लक्षात घेता मला काही ठळक गोष्टींचा उल्लेख करावा असा वाटतो. सर्वप्रथम तिथे आपल्या मनात ठसते ती त्यांची आर्थिक सुबत्ता. दैनंदिन जीवनामध्ये कोणत्याही बाबतीत तुम्हाला कसलीही दगदग सहन करावी लागत नाही. शाळेमध्ये ॲडमिशन मुलांना मिळवण्याची गोष्ट असो किंवा घर, टेलिफोन कनेक्शन किंवा इतर कोणत्याही बाबतीमध्ये कोणतीही दगदग सहन करावी लागत नाही. सगळ्या गोष्टी सुलभ रीतीने पार पडतात आणि त्यामुळे तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला भरीव कार्य करण्यासाठी वेळ आणि संधी अशा दोन्ही प्राप्त होतात. ही एक महत्वाची गोष्ट वाटते. दुसरी गोष्ट मला जी जाणवली तिथे ती अमेरिकन लोकांची श्रमनिष्ठा. आपण काय काम करतो यापेक्षा आपण ते किती चांगलं करतो याबद्दल ते जास्त जागरूक असतात आणि त्याचा त्यांना अभिमान वाटतो.
आणि वक्तशीरपणा सुद्धा आहे. हां.
वक्तशीरपणा सुद्धा आहेच. या गोष्टी मला अतिशय मोलाच्या अशा वाटल्या. पण याचा अर्थ असा नाही की तिथे असलेलं सगळंच काही आलबेल आहे.
उदाहरणार्थ तिथे वैयक्तिक स्वातंत्र्याच्या कल्पना कित्येक वेळा मर्यादेबाहेर ताणल्या गेलेल्या आहेत असं कधी कधी वाटतं.
फार पुढे गेलेले आहेत. हां हां हां.
उदाहरणार्थ आपल्या वडीलधाऱ्या मंडळींशी आपण सहमत नसलो तरी माइंड your on business असं म्हणण्या इतपत आपली मजल अजून गेलेली नाहीये.
हं. हो, असे अपशब्द. हो हो, बरोबर.
तसंच तिथे काही वर्ष राहिल्यानंतर जरी अमेरिकन लोक सर्वसाधारणपणे सुहास्य मुद्रेने वावरत असले तरी एक कोरडेपणाची जाणीव झाल्याशिवाय काय राहत नाही आणि जरा त्यांच्या समाज जीवनातली कृत्रिमता जी आहे ती जरा बोचते असं म्हणायला पाहिजे.
हां हां. हं, हं. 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 म्हणजे आपल्याकडे जी जिव्हाळ्याची नाती आहेत ती तिकडे आपल्याला तितकं जिव्हाळा वाटत नाही.
करेक्ट. आपली जी स्नेहाची भावना, आपुलकीची भावना, जो जिव्हाळा आपल्याला आपल्या मित्रांमध्ये दिसतो किंवा जवळच्या माणसांमध्ये दिसतो त्याची तिथे उणीव जाणवल्याशिवाय राहत नाही हे म्हटलंच पाहिजे.
हां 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 हां. बरं, आपण तिथे विद्यार्थी म्हणून गेलात आणि नंतर प्राध्यापकही झालात, तर या दोन्ही भूमिका आपण कशा वटवल्यात आणि तुमचे अनुभव काय आले या दोन्ही भूमिका वटवताना?
विद्यार्थी आणि प्राध्यापक अशा दोन्ही भूमिका वठवताना तिथे एक अमेरिकन शिक्षण पद्धतीच्या वेगळेपणाची जाणीव झाली.
हं.
या दोन्ही शिक्षण पद्धतीमध्ये एक मोठा आमूलाग्र असा फरक आहे.
हं.
तो असा की आपल्याकडे उच्च शिक्षण म्हणजे एक गरज वाटते, एक जबाबदारी वाटते.
हं.
त्या उलट तिथे विद्यार्जन करणे आणि शिकवणे या दोन्ही गोष्टी या निर्भय आनंदाच्या आहेत असं वाटतं.
हं.
आणि त्याला अनेक कारणं आहेत. ती कारणं अशी की तिथे सगळ्या सुखसोयी, शैक्षणिक सुखसोयी आहेत, वातावरण तुमच्या अभ्यासाला पोषक असं आहे, सगळीकडून प्रोत्साहन मिळत असतं आणि विशेष म्हणजे तुमच्या कामाचं चीज होतं, तुमच्या कामाची कदर केली जाते आणि तुमची योग्यता तुमच्या कामावरून ठरते.
हं. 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 हं.
आता मी इथे दलित समाजातून आलेलो आहे, परंतु तिथे आपण एका उपेक्षित समाजातून आलो आहोत अशी जाणीव कधी झाली नाही किंवा त्यामुळे आपल्यात काही उणीव आहे अशी भावना सुद्धा कधी झाली नाही आणि ही गोष्ट मला अतिशय मोलाची वाटते.
हं. हं. म्हणजे एकच भाषा असल्यामुळे आणि उपजाती वगैरे असा भेदभावच नसल्यामुळे जास्त मोकळेपणा निर्माण होतो.
निश्चितच निश्चितच.
बरोबर आहे. आता ब्लुमिंग्टन इथे आपण भारतीय संघटनेचे अध्यक्ष पण होतात आणि त्यावेळेला आपण खूप सामाजिक कार्य तिथे केलं, मग ते नेमकं कोणतं केलं?
होय. तिथे आम्ही पुष्कळ सामाजिक कार्य केलं.
हं.
सर्वप्रथम आम्ही आपली भारतीय सांस्कृतिक परंपरा, आपल्या सांस्कृतिक परंपरेची लोकांना ओळख व्हावी म्हणून आम्ही अनेक कार्यक्रम केले.
हं. हं.
आपले सगळे सण आम्ही सागर संगीत साजरे केले.
हं.
तसेच अमेरिकन लोकांना तसंच अनेक परदेशी विद्यार्थ्यांना आपल्या पाकसिद्धीची, पाककलेची माहिती व्हावी म्हणून आम्ही आमच्या संस्थेतर्फे एक कम्युनिटी किचन सेंटर चालू केलं होतं आणि माझी पत्नी ते ऑर्गनाईज करत होती.
हं. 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 आणि मग या आणखी समाजकार्याने काही लोक आपल्या जवळ आले असतील, हां, मग त्याचे काही अनुभव आपण सांगू शकाल का?
निश्चितच निश्चितच. हो, त्याचे निश्चितच अनुभव सांगता येण्यासारखे आहेत.
की अमेरिकेत गेल्यानंतर नवीन जे भारतीय विद्यार्थी असतात त्यांची अवस्था अतिशय चमत्कारिक असते.
हां.
इन the sense त्यांना नेमकं आपण काय करावं याचा अंदाज नसतो. त्यामुळे आम्ही त्या संस्थेतर्फे सगळ्या नवीन येणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांचा विमानतळावरतीच रिसीव्ह करून नंतर त्यांचं बसस्थान तिथे घडी नीट बसेपर्यंत आम्ही त्यांना सगळ्या प्रकारची मदत करत असू.
त्यांना सुद्धा मार्गदर्शन केलं. हां हां. हां.
त्यामुळे भारतीयांमध्ये एक प्रकारचं सामंजस्य निर्माण झालं आणि.